नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट उद्धव ठाकरेंच्या गोटातून. शिवसेनेच्या मातोश्रीवरून उद्धव ठाकरेंचा ऐतिहासिक सर्वात मोठा निर्णय. राज्याच्या राजकारणामध्ये या निर्णयाकडे सर्वात मोठ्या दृष्टीने पाहिलं जात असतानाच शिंदे गट मात्र गॅसवरती. मित्रांनो, नेमका ठाकरेंनी आज मुंबईत संध्याकाळी घेतला सर्वात मोठा निर्णय. भारतीय जनता पार्टी देखील बघतच राहिली. नेमका काय आहे निर्णय? राज्याच्या राजकारणामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली आणि हा पक्ष माझा आहे म्हणत एकनाथ शिंदे यांनी पक्षच घेऊन गेले आणि बघता बघता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या पाठीशी बहुतांश सामान्य लोक उभी राहिली. सामान्य शिवसैनिक ठाकरेंना सोडून गेला नाही. मात्र ज्यांना ज्यांना 30-30 वर्षे, 40-40 वर्षे उद्धव ठाकरेंनी पदं दिली, प्रतिष्ठा दिली, नगरसेवक केले, आमदार केले, खासदार केले, तीच लोकं निघून गेली आणि स्वतःला ते निष्ठावान समजतात. परंतु सध्या आज उद्धव ठाकरेंनी घेतलेला निर्णय म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये ठाकरे परिवार का मजबूत, का त्यांच्या पाठीमागे महाराष्ट्र आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोडून जाणाऱ्यांची संख्या गेल्या 8 दिवसांपासून आता बहुतांशरित्या वाढत चालली आहे आणि याचं दुःख उद्धव ठाकरेंना नक्कीच नाही, कारण की जे निष्ठावंत नाहीत ते आता खरी लढाई असताना सोडून जात आहेत. राजकीय जीवनात निर्णय घेण्याच्या प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. तुम्ही खुशाल जा, पण पक्षाला बदनाम करू नका. शेवटी पक्षामुळेच आज आपण या उंचीपर्यंत पोहोचला आहात, असं देखील सध्या उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. तुम्हाला साध्या माणसापासून ते मुख्यमंत्र्यापर्यंत जे पोचवलं ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने, बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने. त्यामुळे पक्षाला बदनाम करू नका, तुम्ही खुशाल जा. जेव्हा पक्ष चांगला होईल तेव्हा परत या. मात्र हा उद्धव ठाकरेंनी दिलेला सल्ला सध्या जे गयाराम आहेत त्यांना तंतोतंत लागू पडतोय. मात्र शिवसैनिक ठाकरेंना सोडायला तयार नाहीत, कारण की काही दिवसानंतर पुन्हा दिवस बदलतात आणि पुन्हा ठाकरेंच्या पाठीमागे अशी रांग लागेल असा शिवसैनिकांना विश्वास आहे. याचवेळी उद्धव ठाकरेंनी थेट दिल्लीमध्ये आपला कब्जा केला आहे आणि आज ठाकरेंच्या शिवसेनेने अरविंद केजरीवाल यांना दिल्लीच्या विधानसभेसाठी त्यांना पाठिंबा जाहीर केला आहे. काँग्रेसची साथ सोडत दिल्लीमध्ये ठाकरेंनी अरविंद केजरीवाल यांना जवळ केल्यामुळे सध्या राजकीय चर्चा सुरू झाल्यात. मात्र उद्धव ठाकरेंचा हा निर्णय खूप महत्त्वाचा, स्वागतार्ह आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय याविषयी आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.